बोलूया.
अण्णा, काय सांगाल?
मला एक तुमचा नंबर
आज जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती BSTच्या संदर्भात आज बोलत होते, काय सांगाल त्याविषयी आणि उद्या
सुधीर.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की उद्या BST day आणि बेस्ट डे असल्यामुळं BSTच्या कर्मचाऱ्यांना, BSTच्या प्रवाशांना आणि मुंबईकरांना बेस्ट डेच्या सगळ्यांना शुभेच्छा मुंबई काँग्रेसतर्फे आम्ही देत आहे. परंतु BSTतून निवृत्त झालेले जे लोक आहेत आणि त्यांची काही संख्या कमी नाही, ते जवळजवळ 50-60 हजार लोक आहेत. 2016पासून निवृत्त झाले, 17पासून निवृत्त झाले, 22पासून निवृत्त झाले. त्यांना अजूनही त्यांचं पगार मिळालेला नाही, पेन्शन मिळालेलं नाही, त्यांना जे काही त्यांचे सुविधा मिळतात त्या सगळ्या मिळालेल्या नाहीत. त्या ह्या BSTच्या व्यवस्थापनानं दिल्या पाहिजेत. आणि त्यासाठी मुंबई महानगरपालिका जर इतर ठिकाणी एवढा खर्च करू शकते, मोनोमेट्रोला पैसे देऊ शकते, इतर व्यवस्थापनाला पैसे देऊ शकते, तर आपली स्वतःची असलेली BST आहे, त्या BSTला पैसे का देऊ शकत नाही? मुंबई महानगरपालिकेने BSTला किमान 10,000, 15,000, 25,000 कोटी जे काही कमी पडत असतील ते त्यांनी द्यावेत. म्हणजे पुन्हा एकदा BST रुळावर येईल आणि मुंबईकरांना, मुंबईच्या BSTच्या प्रवाशांना ज्या सुखसोयी पूर्वी मिळत होत्या त्या सुखसोयी आता मिळणं क्रमप्राप्त होईल.
सर, ज्याप्रमाणे सुहास सामंत BST सेनासाठी लढत आहेत, बेस्ट कामगार सेना अंतर्गत ते अध्यक्ष आहेत, तर त्यांचं पण म्हणणं हेच आहे आणि कुठेतरी आपण त्यांना पाठिंबा देताय का, काय सांगा?
आम्ही BSTच्या कर्मचाऱ्यांबरोबर आहोत, आम्ही कोणाच्या युनियनच्या बरोबर नाही. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून ही मागणी करतोय की जो कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय तो दूर झाला पाहिजे आणि मुंबईच्या ज्या प्रवाशांना सुविधा मिळत नाहीत त्या चांगल्या मिळाल्या पाहिजेत.
आणि गाड्यांच्या डागडुगीबद्दल काय सांगाल?
गाड्यांची डागडुजी अशी आहे की आता BSTकडं स्वतःच्या फक्त 200 बसेसच राहिलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या येत आहेत त्या कॉन्ट्रॅक्टच्या बसेस आहेत. त्याच्यामुळे ती डागडुजी करायचं काम त्यांनीच केलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर पैसे घेतो आहे आणि कॉन्ट्रॅक्टर पैसे कमवतो आहे. आताच आमच्या शीतल म्हात्रेंनी आपल्याला सांगितलं की दर महिन्याला कॉन्ट्रॅक्टरला एवढे पैसे दिले जात आहेत, लाखोनी त्यांच्याकडे पैसे जात आहेत. ज्या BSTच्या गाड्या रस्त्यामध्ये बंद पडत आहेत त्याची दुरुस्तीची जबाबदारी त्यांचीच आहे कॉन्ट्रॅक्टरची, त्या त्यांनी दुरुस्त करून लोकांची सेवा चांगली केली पाहिजे.
BSTचं ॲज नाही, नाही, मी ह्याच्यावर ॲज पर कॉन्ट्रॅक्ट नाही, नाही, बस हे एकाच पॉईंटवर.
बोला.
बोला.
आता तुम्ही जर सांगितलं की BSTची अवस्था म्हणजे बसेसची अवस्था, आता माझ्याकडे 15-20 फोटो आहेत.
गोराई डेपोमधले काढलेले टेंडरच्या हिशोबाने तुमची त्या बसची condition as good as new पाहिजे. कुठे काही तुटलं किंवा काय झालं, लगेच त्याच्यावर म्हणजे लगेच त्याला रिपेअर केलं पाहिजे. आजच्या घडीला BST depot, Gorai depot, मी एक उदाहरण देते सिम्बॉलिक. गोराई डेपोचे 30 ते 40% बसेस काच तुटलेले आहेत किंवा काही चालत नाही आणि एकदम दयनीय परिस्थितीत आहेत. म्हणजे वारंवार आज पूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्हाला व्हायलेशन सांगितले, त्यात हाही एक व्हायलेशन आहे.
बेस्टचा भाव पण वाढलं गेलं आहे यात्रेला पहिले 5 आता 10 रुपये झाले आणि सध्या ते सांगताय की आतापर्यंत त्यांना प्रॉफिट होत नाही तर.
गेल्या काही
आता माझा जो हे म्हणणं आहे की जे मी तुम्हाला 2017पासून 25पर्यंत सिस्टमॅटिक सॅबोटाज प्रायव्हेटाईज करायला प्रॉफिट होत नाही आहे म्हणून आपण प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर दिलं होतं, हा त्याचा एक भाग आहे. आज आम्ही रेव्हेन्यू मॉडेल सांगताना अनेक उदाहरण दिले कसे करू शकतात. आपल्यापेक्षा लहान असणारी महानगरपालिका पण जर ते करू शकते, आपण नाही करू शकत. वर्ल्ड बँकेकडे जाणार आहे, शासनाकडे जाणार आहे, BST BMCकडे जाणार आहे. मग हे प्रायव्हेटायझेशनच्या आधी व्हायला पाहिजे होतं. आणि जर हे करताय तर प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरची आपल्याला गरज नाही. 100 वर्ष BST अशीच चालली नाही आहे, पूर्ण ह्या सिस्टमॅटिक मॉडेलवर चालली आहे. ह्या मॉडेलमध्ये कुठेतरी जर काहीतरी गडबड केली तरच कोलॅप्स होतो आणि हेच चाललेलं आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये एक बातमी मोठ्या प्रमाणे व्हायरल होत होती की 100 मिनी बसेस बेस्टच्या या वडाळ्याच्या या ह्याच्यामध्ये अशाच पडलेल्या आहेत, किचपत पडलेल्या आहेत. याच्याकडे आपण कशा पद्धतीने बघताय, याच्याबद्दलचं काय सांगाल तुम्ही?
जी माहिती माझ्या इकडे माहिती आहे, जे कर्मचारी आहेत, जे प्रायव्हेट कर्मचारी असतात त्यांचे हाल खूप आहेत. कॉन्ट्रॅक्टप्रमाणे प्रॉव्हिडंट फंड आणि हे सगळं दिलं पाहिजे. आता हॅलोको, आता एक उदाहरण गोराई डेपोच येते ते आणि तोच वडाळ्याला आहे. हे म्हणून कर्मचारी येत नाही, यांना ड्रायव्हर मिळत नाही म्हणून बसेस राऊंडवर निघत नाही आहे. गोराई डेपो हा EV ट्रान्सच्या अंडरमध्ये 10पैकी हा एक डेपो आहे. EV ट्रान्सवाल्यांनी मोर्या ह्याला सब कॉन्ट्रॅक्ट दिला आहे जो हे करत नाही. ह्याच्या आधी युनिव्हर्सल होता, युनिव्हर्सलने त्या लोकांचे हाल केले, त्या लोकांचे प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युटी सगळं अडकून ठेवलं म्हणून त्याला संप केला. आता उठसूट संप होत आहेत, कर्मचाऱ्यांनी संप केला आणि आता मोर्या ट्रान्सपोर्टला आणलं, मोर्या ट्रान्सला, मोर्या ट्रान्सही तेच करतोय, वारंवार संप आणि सगळी लायबिलिटी त्या ड्रायव्हरची आहे, कोण काम करायला तयार नाही.
अशा परिस्थितीत BST चालू असताना BSTचे ड्रायव्हर आणि कर्मचारी चांगलं काम करायचे, पण आता हे प्रायव्हेट का नाही करत? कारण त्यांना समोरून तेवढं जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. कारण शेवटी ऑपरेटर हा स्वतःचा फायदा बघतो, BSTचा बघत नाही आहे, लोकांचा बघत नाही आहे आणि कर्मचाऱ्यांचा बघत नाही आहे. मग ह्यामुळे जो नुकसान, सगळ्यात मोठं जे टार्गेट आहे, लास्ट माईल नुकसान होते, ते नुसतं मुंबईकरांचं होतं, बाकी कोणाचं नाही आहे.
मॅडम, बसचे डेपो होते, आता काय काय मोकळ्या जागा आहेत, तर त्या जागा आता काय होतात?
पहिल्यांदा 4 गेलेल्या एक 10-15 वर्षाआधी, त्याच्यानंतर आता माझ्या माहितीनुसार अनेक डेपो वरळीसारखे हे प्रायव्हेटायझेशनवर आहेत. मी एक उदाहरण देता, महानगरपालिकाकडे पैसे आहेत, 12,000 कोटीचं रोडचे टेंडर, 10,000 20,000 कोटीचं BSTचं टेंडर, मग तेच पैसे जर वरळीसारख्या मोक्याच्या जागेवर स्वतः JVमध्ये BST आणि BMCने बिल्डिंग बांधली आणि भाड्याने दिली तरी BST चालणार आहे. असे अनेक रेव्हेन्यू आपसात शेअरिंग मॉडेल प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरपेक्षा केलं. प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरकडे हे वन वे आउटगोईंग आहे नुसतं, पण जर आपण स्वतः डेव्हलप केले तर इन्कमिंग आणि आउटगोईंग दोन्ही रोटेशनमध्ये सुरू होतं. हे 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 तुम्हाला समजायला आईन्स्टाईन नको आहे, हे सामान्य जनता आणि मी पण समजते, पण ही सरकार समजत नाही.
बेस्ट बस डेपोमध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. बस वाचवा, डेपो वाचवा आणि कंत्राटदारांना हटवा, याकडे कसं बघता तुम्ही?
मी आधीच ह्याच्या प्रेसमध्ये पण बोललेले की मुंबई काँग्रेस आणि वर्षाताई ह्याच्या वतीने आणि ह्याच्या आदेशानुसार आम्ही पूर्णपणे त्यांना सपोर्ट करतोय आणि ठिकठिकाणी आमचे प्रतिनिधी, मी स्वतः बोरिवली स्टेशनला आहे त्यांचा सकाळी 11 वाजता आणि 11:30ला गोराई डेपोला आहे, मी स्वतः त्यांना समर्थन करायला जाणार आहे.